मित्रांनो, आज आमच्या घरी पित्र होती. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पूर्ण दिवस गेला, पान खाल्लंय मी आज. <laughs> सगळ्यांनी खाल्लं, मी पण खाल्लं. सायंकाळची वेळ आहे. आपला ब्रुनो बघा कसा फिरतोय. ब्रुनो आपला जेवलं नाही आहे, कारण का ब्रुनोचं जेवण शिल्लक नाही आहे आज. पुरणाची पोळी त्याने खाल्ली नाही आहे. छोटा काय पण खातो, पण हा खात नाही काय पण. हा बघा कसा, मग बघा कशी मस्ती करतो. कोणालाच बसून देत नाही, आम्हाला पण नाही, त्याला पण नाही. आता मी बसले ना, ब्रुनो चांगलं त्याला दाबतोय. बघा ब्रुनो कसं करतोय. ए ब्रुनो का तो म्हणतोय मला बसायचं. हा म्हणतो मम्मी मला बसायचंय, तो म्हणतो मला बसायचंय. हे माझे बाळ जेवलं नाही का माझ्या सोन्या? हा जेवलं नाही, काय माहिती का नाही जेवलं. तो म्हणतो उठ मला बसायचंय. बघा आता हा आला, पण तो त्याच्याच मागे. पण हा चावतोय हो. ह्याचे दात म्हणजे ना अगदी सुयाच आहेत बसवलेले. निळ्या निळ्या डोळ्यावाली ही विश्वसुंदरी आहे हे निळ्या डोळ्यांची, पण काळं तोंड आहे. <laughs> लय गोड आहे ग बाई. सर बाजूला हो. बाज, तुझा लाड करत नाही मी आता, फटका देते तुला. थांब थांब, काठी कुठे? थांब थांब थांब, काठी कुठे? काय पण म्हणा बाई ह्याला. अरे हां, सारखं सारखं चावतो. हां, जेव्हा बघावं तेव्हा तोंड वाचलेलं असतं. तोंड बंद कर, हे बंद कर ना, हे नोज, हे छोटंसे तोंड बंद कर ना. हे ए डमऱ्या, तोंड बंद कर, बंद कर तोंड, एकदम तोंड बंद कर. ते बघा शेपूट कसं लुटू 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 हलते. आणि हे बघा तोंड कसं नको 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 करतोय. बंद कर, बंद कर, बंद कर तोंड, बंद कर, बंद कर, बंद कर तोंड, बंद कर, बंद कर तोंड, बंद कर तोंड, बंद कर, बंद कर बाबू. माझ्या बाबू आहे तू, माझ्या सोना आहे.
शेपटी पडेन बाबा तुटून. आता कुठे चढतो आता? अगं बाई बाई बाई, आता बाबू बसला इकडे, ब्रुनो बसला इकडे, बघा इकडे ब्रुनो बसलाय. जागेसाठी भांडणं करतायत, जागेसाठी भांडणं. तो म्हणतो माझी जागा. हे गोड गोड बाळ कसे बसलं ग बाई, हे गोड बाळ. थांब थांब थांब, चावू नको बाबू, चावू नको बाबू माझे सोने, चावू नको माझे सोने. बसला तू. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळं तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. फार छान आहे मौसम, फार छान आहे संध्याकाळचा. काळकुट्ट आकाश आहे बघा, इकडून पण आलेलं आहे. हे बघा, असं ह्याच्यामध्ये वाटत नाही पण खूप छान असं. मगाशी एकदम इकडे ऊन ऊन होतं इकडे हलकंसं, आणि ह्या साईडला पण काळं भंगार असं भरून आलेलं आहे आबाळ. हे बघा, हा रेनकोट आहे, ही जुनी खुर्ची आहे, त्याच्यावर रेनकोट टाकलेला आहे. तर आपला इथे बसतो रात्री, इथे बसतो हा डुगुणे, ओरडत नाही काय नाही, इथे बसतो. शी वगैरे सुमनाने करतो, बसतो. मी पण 2-3 वेळा उठून बघते बसलाय का बसलाय, बघतो डोळे काढून, टुक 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 बघतो असं डोळे काढून. आणि हे त्याचं घर आहे बघा. रे पाऊस वगैरे काय लागत नाही. पाऊस असला तर मी आतमध्ये घेते. 2-3 दिवस पाऊस होता, परत त्याला आतमध्ये घेतलं. My dear माझे बाबू. पित्राचे जेवण म्हणजे ना मित्रांनो फार वेळेलाच झालं पाहिजे. कुठलाच सण असा नाही आहे पित्राच्या सणासारखा. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू वेळेला व्हायला पाहिजे. 11 वाजता कंप्लीट स्वयंपाक आवरला पाहिजे. 12च्या आतमध्ये जेवण झालंच पाहिजे. आणि उडदाचे वडे, परत थापून करायच्या वड्या, खीर, कढी, भजे, अजून म्हणजे पुरणाची पोळी आणि सगळ्या अशा भाज्या, अळणी भाज्या, गवार, भेंडी, कारलं. तर कोडो कोडो टोना कोडे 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 बस कडनं तोंड बघा वाचलेलं, ते बघा, ते बघा तोंड. <laughs> काय करल काय माहिती बाबा. अट्रॅक्ट राग येतो याला, असं करतो लगेच, वसकतो लगेच. एक मारेल ना दांडकं फिरावून तर तुझा वसाक तेच बंद करीन मी. हा हो बू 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 <laughs> बू.
इकडे बघ ना, इकडे बघ हे. निवांत बसले, पण हे गाबडे काय निवांत बसू देतात का हे कार्टे? लय चावते ग बाई, लय चावते, लय चावते. हां, काय त्याचे दात आहेत बाबा, सुळेधार दात आहेत, नुसतं चावतंय, नुसतं चावतंय का. हे बघा, हे बघा. चालूच राहणार आहे मस्ती मजाक. पण 2 दिवस काल पण सडा नाही टाकला शेणाचा. काल हवा 8-9 वाजेपर्यंत पाऊस बंदच नव्हता एवढा मुसळधार. आणि आज पण सडा नाही टाकला. आज पण थोडासा पहाटे आला पाऊस. ते म्हणतात सकाळ सकाळी ओलं करू नको. तर आपला बघा कसं हे शेवाळ चढले वाट्यावर, तिकडे ऊन पडत नाही त्याच्यामुळे. तिकडे बघा भरपूर शेवाळ चढले, ते सगळं ग्रीन झालेलं आहे. आपला ब्रुनो शांत बसलेला आहे, पण तो शांत नाही बसला, तो गेला तिकडे. पारिजातक आत्ताच झाडून ठेवते मी, आत्ताच हे खालचं झाडून ठेवते. भाजी आलेली आहे तर आपल्याला ही सगळी आता आपल्या व्यवस्थित बसले ना, आपल्याला ही निसून ठेवायची भाजी. मला फार आवडते शेपूची भाजी, एक घमेल्यावर भाजी आहे. मग आता वाटतं ही 2-3 दिवस मी भाजी करेन थोडी थोडी. एवढी आपल्या शेपूची भाजी घमेल्याभरच आलेली आहे, उचलतच नाही आहे. छान आहे शेपू, असे गावरान शेपू आहे. मला शेपू फार आवडते, फार म्हणजे फार आवडते. आणि मला आता कळलं नाही आहे, असं शेपू म्हणजे असं असं लावतात तर, आणि चुका पण असंच लावतात, म्हणून मी मेथी पण अशीच लावली. ते म्हणतात मेथी अशी नसती लावायची पेरल्यासारखी. मी म्हटलं जाऊन दे आता नेक्स्ट टाईम अशी पेरल्यासारखी लावेन. आणि चांगली सगळी उगून आली, मस्त आली उगून. हा, चला तर मित्रांनो, आंघोळीची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत, आंघोळ करते.
लागलं तर नाही ना? तू ठीक आहेस ना? आणि अगं घरी एकटी होतीस तर मला ते बघ आधी. अहो घरची बघते त्या मोबाईलमध्ये काका साहेबांच्या विरोधात पुरावा माझ्या स्वतःची
जेवण झालं मित्रांनो आपलं, आताच आंघोळ करून घेतली, जेवण केलं.
तू कधी भेटली फुकट मला?
हा. आता हे आपली बाळ कसे येऊन बसलेत, ते बाळ लय दुड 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 कुठे पण जाते, ते छोटंसं बाळ. हे बाळ आपले शांत आहे. हा. आज आमची पित्र होती, आमच्या पित्राचं जेवण झालेलं आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते होते असताना ते पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. ब्रुनोसाठी एक लाईक, कमेंट.